हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सांग. इकडे ऑलरेडी फिगर दिलंय आणि इकडे बघा काय इन्फॉर्मेशन दिलंय आणि सांगितलं इकडे RS आणि ST फाइंड करायचं. ओके, फिगर बघा, या ट्रायंगल मध्ये एक अँगल जे आहे एस, याचं मेजर दिलंय नाईन्टी डिग्री, म्हणजे हे राईट अँगल ट्रायंगल आहे. ओके, आणि या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला हायपोटेन्यूजचं लेंथ ऑलरेडी दिलंय ना, कारण ह्याच्या समोरचं साईड ते काय आर टी दिलंय ट्वेल्व. ओके, आणि या राईट अँगल ट्रायंगल मध्ये एक एक्यूट अँगल आपल्याला दिलाय थर्टी डिग्री, म्हणजे दुसरा एक्यूट अँगल आपण फाइंड करू शकतो का, शोधू शकतो का? तुम्ही सांगणार हो, कारण ट्रायंगल मध्ये तिन्ही अँगल जे असतात त्यांचं सम वन एटी डिग्री आहे, म्हणजे हे किती असणार आहे नाईन्टी थर्टी, म्हणजे हे काय असणार सिक्स्टी डिग्री. तर हे स्टेप्स लिहून घेऊया. म्हणजे आपण काय लिहिणार, in triangle R S T angle S is equal to ninety degree, angle T is equal to thirty degree, हे दिलं आहे गिवन. त्यामुळे अँगल आर चं मेजर किती असणार आहे सिक्स्टी डिग्री. आणि याचं रिझन काय लिहू शकतो, रिमेनिंग अँगल, नाहीतर आपण लिहू शकतो अँगलचं प्रॉपर्टी ऑफ अ ट्रायंगल. आता इकडे बघा आणि मला सांगा हे स्पेशल राईट अँगल ट्रायंगल आहे आहे का? इकडे मेजर्स काय thirty degree, sixty degree, ninety degree. Very good. म्हणजे ट्रायंगल काय thirty degree, sixty degree, ninety degree triangle आहे. आणि अशा ट्रायंगल मध्ये आपल्याला माहिती आहे आपण एक थिअरम अप्लाय करतो, कोणतं आहे ते thirty degree, sixty degree, ninety degree triangle theorem. हे मी ऑलरेडी डिस्कस केले तुमच्या बरोबर, ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले. ओके, आता आपल्याला माहित आहे हे थिअरम आपल्याला काय सांगतं की अशा ट्रायंगल मध्ये जिकडे thirty degree, sixty degree, ninety degree triangle आहे तिकडे side opposite to thirty degree जे असतं ते हाफ ऑफ the hypotenuse आहे. तर तुम्ही सांगता हायपोटेन्यूज ऑलरेडी दिले, म्हणजे आपण side opposite to thirty degree म्हटलं तर कोणतं साइड आहे ते RS आहे. RS बद्दल लिहू शकतो का? मिळणार आपल्याला काय मिळणार आहे R S is equal to half of R T. आणि याचं रिझन काय, side opposite to thirty degree, हे रिझन लिहायचं इम्पॉर्टंट आहे. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. तुम्ही सांगणार आर टीचं लेंथ आपल्याला माहिती आहे किती आहे, ट्वेल्व, बारा, म्हणजे आपण लिहिणार हाफ इंटू बारा, म्हणजे कॅन्सलेशन होणार ना पुढे काय होणार आहे टू वन जा टू सिक्स जा, म्हणजे लेंथ ऑफ RS किती आलं सिक्स सेंटीमीटर, कारण इकडे युनिट दिले सेंटीमीटर, म्हणजे ऑलरेडी आपण RS फाइंड केलंय, सोपं होतं. आता आपल्याला ST फाइंड करायचं. ओके, ST म्हटलं तर हे जी बाजू आहे ते सिक्स्टी डिग्रीच्या समोरची बाजू आहे, म्हणजे ते आपल्याला माहित आहे त्या थिअरम मध्ये side opposite to sixty degree काय असतं root three upon two into hypotenuse, म्हणजे आपण लिहिणार root three upon two into hypotenuse. Hypotenuse काय आहे आर टी. रिझन लिहायचं का? लिहायचं. काय ते reason? Side opposite to sixty degree. Super झालं ना. ओके, आता काय लिहायचं? आता आपण लिहिणार म्हणजे एस टीचं लेंथ किती असणार आहे? Root three upon two into R T, आणि त्याचं लेंथ आहे बारा, म्हणजे आपण इकडे लिहिलं. आता कॅन्सलेशन करू शकतो ना, टू वन जा टू सिक्स जा, म्हणजे काय येणार आहे? एस टीचं लेंथ आहे सिक्स रूट थ्री सेंटीमीटर. आता मला सांगा, सोपं होतं की नाही? म्हणजे हे सम जे होतं ते thirty degree, sixty degree, ninety degree theorem जे होतं त्याचं ऍप्लिकेशन होतं. ऍप्लिकेशन केलं, स्टेप्स कसं लिहायचं, रिझन कुठे लिहायचं, कसं लिहायचं ते सगळं समजलं. आता प्रॅक्टिस करून घ्या. तुम्हाला समजलं, आवडलं म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा आणि वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.